माझ्या मुलीला ही भावली जाम आवडते, कुठे जाईल तिथं हे घेऊन जाते. तर मित्रांनो, हे बघा, इकडे असं गेस्ट हाऊस आहे. तर इकडे आम्ही थोडं थांबतोय आंघोळ करण्यासाठी. उज्जैनवरून आलो आहे आत्ताच, उज्जैन, सॉरी सॉरी सॉरी, अयोध्येवरून आलो आहे. रात्रभर प्रवास केला आहे, तर इकडे मस्त फ्रेश होतो आतमध्ये आणि मग निघतो आम्ही. सो चला मित्रांनो, आता फ्रेश वगैरे झालो आहे मस्त. इथेच टोल नाक्याच्या बाजूला गेस्ट हाऊस आहे. म्हणजे हे असं आहे, जे प्रवाशांना आहेत जे त्यांच्यासाठी मस्तच हे रूम्स आहेत. इथं 1-2 तासासाठी रूम घेतली, पर पर्सन 100 रुपये, म्हणजे आंघोळ करण्यासाठी. तर इथं मस्त फ्रेश झालो, कारण की आम्ही अयोध्येवरून कंटिन्यू आलो आहे. आता चालू उज्जैनला. फ्रेश वगैरे झाले, हे अशी रूम घेतली आम्ही. तो म्हणजे फक्त आंघोळीसाठीच घेतले. झाली आंघोळ वगैरे झाली सर्वांची. आता निघतो, नाश्ता वगैरे करतो, मग निघतो आम्ही थेट उज्जैन. उज्जैन इथून 450 किलोमीटर आहे. इथं 450 किलोमीटर जाण्यासाठी आपल्याला बहुतेक 6 तास, 5 तास पकडा, 5-6 तास लागतील.
6 तास.
6 तास.
400.
मग काय वाटतं तुला?
चांगलं वाटतं, आंघोळ केल्यानंतर फ्रेश झालो.
मस्त फ्रेश झाले होते, बरं वाटलं.
रात्रीचा प्रवास.
बाकी ते दोघे खाली इकडे गाडी साफ करतायत.
बरं वाटतं जरा.
हर हर महादेव, जय महाकाल. चला तर मित्रांनो, आम्ही आता अयोध्यावरून चाललोय आता महाकालच्या दिशेने, उज्जैन इकडे चाललोय. तर आम्ही आता मध्येच आंघोळ वगैरे मस्तच केली. आता थोडा नाश्ता करण्यासाठी आलोय. बघतो इकडे हॉटेल आहे, हॉटेलच्या इथे थांबवतोय. नाश्ता करून घेऊ थोडा, नंतर मग पुढे जाऊ. हे बघा, इकडचं नाश्त्यासाठी हे काय गोड काय माहिती. चला मित्रांनो, सकाळपासून भरपूर रनिंग झाली. आता सकाळी जो नाश्ता केला तो काय एवढा खास नव्हता, म्हणजे नाश्ता केलाच नाही आम्ही. आता थांबलोय जेवणासाठी. हे बघा, इकडे थांबलोय. बघूया इथे काय भेटतोय जेवण. हे काय पण इकडे एवढं चांगलं नसतं जेवण, त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला आहे. बघूया आता काय छोटं थोडं थोडं काय असेल ते खाऊ. चला मित्रांनो, जेवणाची ऑर्डर केले, व्हेज जेवणच जेवतो आता. वाजलेत आता हे दीड, किती, 1 वाजलाय. 1 वाजला लवकर आहे आज. आज लवकर जेवण भेटलं. नाश्ता केला नाही, नाश्ता तो असंच केलं लेटीन. तर आज लवकर जेवण केलं आणि लवकर जाऊ उज्जैन येते. काय काय होतं होतं नक्की? करंजी, तळलेली करंजी. काय काय होता?
गुलाबजाम, खाजा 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 आपल्या. चला, आता जेवण जेवतो मस्तच. काय काय जेवण मागवलं दाखवतो तुम्हाला आणि आम्ही जेवण घेतो, तुम्ही पण जेवण घ्या.
हे असं नाही का? हे करून कापून.
चला चला, जेवण घ्या मस्तच. डबल मागू नका माझ्याकडून. गहू गहू गहू. इकडे गहू, MP मध्ये गव्हाचीच शेती जास्त. चला मित्रांनो, फायनली आम्ही 900 किलोमीटरचा प्रवास करून आता उज्जैनमध्ये प्रवेश करतोय. आता इथून फक्त 50 किलोमीटर राहिलं उज्जैन.
Turn right onto Mumbai Agra Road.
नुसता आम्ही गाडीचाच प्रवास जास्त केलाय देवदर्शनपेक्षा. 700 किलोमीटर, 900 किलोमीटर. तर पहिल्या दिवशी तर वाटच लावले डायरेक्ट नॉनस्टॉप 1400 1600 किलोमीटर काय.
पहिल्या दिवशी 1400 किलोमीटर नॉनस्टॉप प्रवास केला.
नॉनस्टॉप.
आणि आम्ही आत्ता म्हणजे अयोध्याशी निघालो तर 900 किलोमीटरच्या आसपास उज्जैन आहे.
Take the next right onto
चला तर मित्रांनो, आम्ही आता उज्जैनमध्ये आलोय. काल भैरवनाथ मंदिर इथे या मागे मंदिर आहे काल भैरवनाथ. इथे आता आम्ही दर्शन घेऊ. हा दर्शन झाल्यानंतर आम्ही मग महाकालेश्वर मंदिरमध्ये, कारण की आम्हाला इकडून येता येता शॉर्टकट लागलेला आहे मंदिर. तर मंदिरामध्ये पाया पडल्यानंतर मग तिकडे जाणार, महाकालेश्वरमध्ये दर्शन घेऊ. तोपर्यंत गाडी इकडे पार्किंग लावले आणि हा भाई बोलतोय गाडीचे काय पे करायला लागणार नाही पार्किंगचे, फक्त तुम्ही प्रसाद घ्या, प्रसाद घ्या घ्या आणि मग गाडी पार्किंगला लावा. चला जाऊ, दर्शन घेऊन येऊ, नंतर प्रसाद घेऊ आपण. तो चला इकडे बघूया. हे बघा, इथून आता मी प्रसाद घेतोय यांच्या इथून, पण त्यांना काही लँग्वेज समजेल का नाही काय माहीत नाही.
अशोक.
इकडे दर्शनाला बघा आहे थोडीफार गर्दी आहे, बघूया आता. हे बघा कसले डेंजर डेंजर काम आहे यांचं.
हे बघा, आम्ही इकडे आलतो आता वाईन शॉपमध्ये, पण प्लॅनिंग कॅन्सल झाली, त्याच्यामुळे आम्ही जातोय. इकडे काल भैरव मंदिर आहे, तिकडे ॲक्च्युली दारूचं म्हणजे एक अभिषेक काय बोलतात?
दारूचा अभिषेक करतात.
अच्छा, दारूचा तो नैवेद्य काय बोलतात ते पाजतात ती दारू काल भैरव मंदिरामध्ये. तर आता 3 तास लागतील या मंदिरामध्ये पाया पडण्यासाठी. तर आम्ही इथूनच बाहेरनंच पाया पडतो आणि महाकालेश्वर आहे तिकडे जातो दर्शनासाठी. तर चला मित्रांनो, कंटिन्यू व्हिडिओमध्ये आपल्या तिकडे जाऊन दर्शन घेतो, कारण की भरपूर उशीर होईल जर इथं दर्शन घेतलं तर. ही सगळी अयोध्येवरून पब्लिक आलेली इकडची. जय महाकाल मित्रांनो. झालं तर मित्रांनो, आम्ही आत्ता काल भैरवनाथ मंदिर मागे आहे. इथून 1-2 किलोमीटरच्या अंतरावरतीच आहे. तिथे काय थांबलं नाही, कारण की 3 तास लागतील तिकडे. या आरती चालू आहे. ए आरती चालू आहे, चल. ए आरती चालू आहे. चल. हा आहे ना तिकडून. तर चला मित्रांनो, आम्ही आता महाकालेश्वर मंदिराच्या इथे आलो उज्जैन येथे आणि 7च्या आरती चालू आहे. 7 वाजले आहेत परफेक्ट. हे बघा, मस्त नशीब आहेत, परफेक्ट आरतीला पोहोचलोय आपण.
हो हो, तिकडे आपण दर्शनाला थांबलो असतो ना.
हा, तिकडे दर्शन थांबलं असतं तर आरती नसते भेटली.
इकडे आरती नसती भेटली आणि आरती संपन्न झाली.
गर्दी पण आहे, गर्दी भरपूर आहे. झाली आरती.
मंदिर कुठं?
जय श्री महाकाल. ए त्याच्या आतमध्ये काय पंत्या टाकलेत?
हो, पण ते तर पेटतात का? पण तेच आहेत रे, ते पेटत असतील भाऊ.
हो, पंत्या आहेत त्या. नाही पेटत नाही ते.
नाही का?
पण चांगलं आहे. ऍक्च्युली इकडे सिरियलची शूटिंग चालू आहे, त्याच्यामुळे परत युटर्न मारला आम्ही आणि चाललोय तिकडे. युटर्न मारून परत ब्रिजवरनं आता परत तिकडून तसंच सरळ. इकडे गणपतीची आरती चालू आहे.
हे बघा, तिकडे सिरियलची शूटिंग चालू आहे, सिरियलची शूटिंग चालू आहे. मग आम्ही तिकडे फिरून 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 अशा ब्रिजवरनं परत इकडे आलो. आता इकडून सरळ मंदिरामध्ये जाऊ, बघूया. इकडे मस्त महाकालचे कुर्ते घेतले सगळ्यांनी आणि आम्ही काय अयोध्येवरनं श्रीरामाचे घेतले, ते घेतले, तेच घातले. मुलासाठी छोटा कुर्ता घेतलाय महाकालचा. हे बघा, रामघाट बोलतात त्याला इकडे उज्जैन. गर्दी काही एवढी नाही, अर्धा तास लागेल बोलते दर्शनाला. आता आतमध्ये गेल्यावरतीच समजेल किती वेळ लागतोय ते.
कोण हिरो?
हिरो नाही, सिरियलची आहे ती. ते अजून ते सेटअप चालू आहे त्यांचं. हे बघ इकडे, इकडून आतमध्ये जायचंय आपल्याला आता. मस्तच. त्रिशूल बघ कसला मोठा आहे तो बघ. चला आपण जाऊया ती इकडे मंदिराकडे, कारण की 10 वाजता मंदिर बंद होतो.
आपल्याकडे वेळ आहे पण.
हाय, वेळ आहे भरपूर, अर्धा तासाच्या आत आपला होईल दर्शन. हे कोण? हे बघा कसे बसलेत. आणि हा बघा काय वाडा आहे का काय माहित नाही, राजवाडाच असेल त्या टाईपमध्ये तर आहेच. इकडे आतमध्ये, तिकडे आतमध्ये. आता किती आलो चालत वरती, अजून येत नाही मंदिर. हे आतमध्ये आरती चालू आहे इकडे, मंदिरातली आरती चालू आहे आता.
काय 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 बोलू?
आवाज बघा फक्त आवाज, एक नंबर. हर हर महादेव.
हा मारता. चला, आता आम्ही महाकाल मंदिराच्या इथे जातो. आता मस्त महासिद्धिकेचा इथे दर्शन घेतलंय. हे मस्त स्टॅच्यू लावलेत रे. हा हा. हा, ती नाही फिरून डबल इकडे येणार.
जय श्री महाकाल. लाईन मधून फास्ट आलो आम्ही. झाला, आता मंदिराच्या जवळ आलोय. हा इकडे समोर मंदिर आहे आणि लवकर चालू. हा अर्ध्या तासामध्ये आमचं दर्शन होईलच. मस्त दर्शन झाले आमचं सगळ्यांचं. मंदिराला लाइटिंग बघ कशी मस्त केले, क्लास वाटतो. लाडू लाडू, हे बघा लाडू,
नाही नाही, तो टाकून तसंच व्हिडिओ काहीतरी करतो.
लाडू पेढा प्रसाद घेतलाय प्रसाद. हे इकडे बाहेर तिकडे
शेवटी आम्ही प्रसाद घेतलेला आहे आणि आमचा उज्जैनच्या महाकालचं दर्शन चांगलं झालेलं आहे.
प्रसाद घेतलाय. आता काही थांबायची गरज नाही कुठे. चांगलं झालंय, लवकर झालं आणि
लवकर झालं, एवढी गर्दी असून सुद्धा. काल जसं रामलल्लाचं दर्शन झालं तसंच आज उज्जैनच्या महाकालचं पण दर्शन झालं आमचं, गर्दी असून सुद्धा.
आणि
खूप आनंद आहे. आम्ही आता इथून निघणार आहोत सरळ ओंकारेश्वर.
इथून 150 किलोमीटर आहे.
इथून 150 किलोमीटर.
वाजलेत आता 8:30 वाजलेत. बघूया गाडीपर्यंत जायपर्यंत 7:45 9 असतील.
हा, त्याच्यानंतर आम्ही पुढचा प्रवास चालू करू.
गाडी तिकडे लावली, चालू करू. आणि मध्ये कुठेतरी नाश्ता, नाश्ता नाही, जेवण करण्यासाठी थांबू आम्ही.
नाही, जेवायला जेवण्यासाठी थांबणार आहोत.
तर चला, जय महाकाल मित्रांनो.
जय महाकाल.
माझ्या मुलीला ही भावली जाम आवडते. कुठे जाईल तिथं हे घेऊन जाते. ती कुठं हरवली, शिर्डीवरून घेतलेली आईने आमच्या, कुठं हरवली काय भेटतच नाही. तर दुसरी एक हिच्यापेक्षा मोठी आणली, तिला तर घेतच नाही. तर आता तशीच सेम घेतली. आता बघूया घरी गेल्यानंतर कशी खेळते हिच्यासोबत. आता दाखवतो तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवेन, ह्या व्हिडिओमध्ये नाही, पण गेल्यावरती समजेल. ह्या पण बावल्या मस्त आहेत, पण प्लॅस्टिकच्या आहेत ह्या बावल्या. ह्या तोडून बिडून लगेच मोकळे करेल ती, ठेवणार नाही. हे कशी कापडाची आहे, त्याच्यामुळे हिच्यासोबत खेळेल तरी. धुवू पण शकतो आपण. एकदम धोपटना मारायचं माखली तर <laughs> वाटोला वाटोला. मित्रांनो, इकडे बघा, हे कोणती शूटिंग चालू आहे माहिती आहे का? वीर हनुमान सोनी टीव्हीवरती येते 11 मार्च रोजी, सोनी सबवरती हे. आणि ते तिकडे दोन क्रेन लावलेत, तिकडून असे क्रेन उडवणार असे, म्हणजे मारुती असं उडतोय हवेमध्ये ते दाखवणार, तो सीन आहे. त्या दोन क्रेन दिसतात मोठ्या त्या. हा म्हणजे जुना बांधकाम एवढा क्लास दिसतोय ना, खूप मोठा आहे. पण काही एवढा वेळ नाही बघण्यासाठी आम्हाला. आम्हाला जायचं आहे आता ओंकारेश्वरला, त्याच्यामुळे फटाफट चाललोय आम्ही. हे बघा, हा पूर्ण रामघाट आहे. मागाशी मस्त आरती भेटली आम्हाला. आणि जो पहिला मंदिर गेलतो तो मातेचं मंदिर होता, सिद्धी माता काहीतरी. आम्हाला वाटलं तो महाकाल मंदिर आहे, त्याच्यामुळे आरतीला आम्ही तिथे थांबलेलो. हा, त्याच्यामुळे आम्ही आरतीला तिथे थांबलेलो. बरं, आम्ही ते लवकर गेलो ते दुसऱ्या मंदिरात, महाकाल मंदिर. दर्शन पण मस्त झालं आमचं. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आम्ही इथेच थांबवतो, कारण की मोठी झाली असेल व्हिडिओ. त्याच्यामुळे भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये ओंकारेश्वर मंदिर. चला, बाय बाय, गुड नाईट. चला मित्रांनो, आम्ही हे बघा इकडे जेवण्यासाठी आलो आहे आता. मस्तच हॉटेल आहे. लायटिंग एवढी भारी केली की फोटोग्राफी पण भारी होईल इथे. केक कटिंग करायचा का इकडे कोणाचा तरी? हे बघ, मराठी पाटोडी भाजी, ज्वारी बाजरा मक्का भाकर.
ज्वार बाजरा मक्का भाकरी. चला काम पच्चे, ज्वारी भाकरी खाएंगे.
नो मिरची गरीब आहे. रोटी.
सुनो ना, दाल एक ही है दो और एक बोलो ना.
चला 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 मित्रांनो, या जेवायला आम्ही जेवण करून घेतो. काय वाटतं तुला जेवणाबद्दल?
जेवण खूप छान आहे आणि हा उज्जैनमध्ये हा हॉटेलचं नाव आहे रे बाबू?
महा महा काहीतरी होता काय, महालोक, महालोक.
महालोक, महालोक हॉटेल आहे उज्जैनमध्ये. प्युअर व्हेज हॉटेल आहे आणि खूप सुंदर असं जेवण आहे इथे. कधी कोणाला योग आला तर एकदा अवश्य या हॉटेलला भेट द्या. आता आम्हाला खूप भूक झालेली आहे. आम्हाला नाही मागणी, आम्हाला खूप आता भूक लागलेली आहे आणि आम्हाला जाऊ दे. पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला नंतर सांगतो काय काय ते, कसं लागलं ते टेस्ट.